tuljapur आत मेघ rana jagjitsingh patil यांच्या हस्ते काल तेरणा युथ फाउंडेशनची स्थापना करण्यात आली. समाजातील सर्व स्तरातील तरुणांना एकत्रित घेऊन त्यांचे प्रश्न आणि अडचणी सोडवण्यासाठी हे युथ फाउंडेशन काम करणार अशी माहिती काल फाउंडेशनच्या उद्घाटनाप्रसंगी देण्यात आली. तरुणांची ही संघटना धाराशिवनंतर इतर जिल्ह्यात देखील काम करणार असल्याची माहिती यावेळी पत्रकार परिषदेत देण्यात आली. या फाउंडेशन अंतर्गत तरुणांसाठी रोजगाराचे प्रश्न, शेती, अत्याधुनिक शेतीचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. यामुळे फाउंडेशनतर्फे तरुणांना संघटित होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या युथ फाउंडेशनचा शुभारंभ काल तुळजापुरातील तुळजाभवानी महाद्वार समोर पार पाडण्यात आला. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी उपस्थित तरुणांकडून बारकोड स्कॅन करून तरुणांची नोंदणी करण्यात आली. यावेळी धाराशिव जिल्ह्याच्या प्रतिभावंत तरुणांचा फाउंडेशनच्या वतीने सत्कार देखील करण्यात आला.
आज आदिशक्ती श्री तुळजाभवानी देवीचं दर्शन घेऊन सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी, तरुण युवक युवतींना प्रोत्साहन देण्यासाठी terna youth foundation याची मुहूर्तमेढ आज ठेव ठेवलेली आहे. मेघदादा पाटील यांच्या संकल्पनेतून ही संस्था चालणार आहे आणि सामा समाजातल्या विविध क्षेत्रातल्या तरुणांना संघटित करून त्यांची अडीअडचणी सोडवण्याचं काम ही संघटना करेल. मग कला, साहित्य, क्रीडा, शिक शैक्षणिक किंवा जी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात किंवा शेती संबंधित असू द्या किंवा विविध समुपदेशन वेगवेगळ्या तरुणांचं असू द्या, वेगवेगळ्या कारणांसाठी ही संस्था आपण स्थापित करत आहोत. सुरुवात आपलं जिल्ह्यातूनच सुरुवात होईल आणि जसं जसं तरुण संघटित होत जातील आणि विविध मग कुठल्याही जिल्ह्यातले असेल मग आपण ते संकल्प करूया की पुढच्या दुसऱ्या जिल्ह्यात पण वाढवण्याचा प्रयत्न आहे आपला.
आपण तरुणांना काय आवाहन करणार?
याच्यामध्ये
आम्ही तरुणांना हे आवाहन करू दे की मोठ्या संख्येने तुम्ही आमच्यासोबत जोडले जावा आणि आम्ही विविध प्रकारे तुम्हाला कशी मदत होईल, मग रोजगार उपलब्ध करून किंवा व्यावसायिक प्रशिक्षण देण्यासंदर्भात असू दे किंवा शेती किंवा जलसंधारणाचे काम, ज्याला जलजागृती करायचं आहे. आपला जिल्हा हा दुष्काळग्रस्त आहे, आपल्या जिल्ह्याला कसं पुढे नेता येईल. शेती शेवटी साठ टक्के लोक शेती करतात, शेतीला प्रोत्साहन देऊन अत्याधुनिक शेती कसं वाढवता येईल आपल्याला, ते तरुणांना आम्ही प्रशिक्षण देण्याचं काम करू.
राजकारणाचा काय संबंध आहे त्याच्यात?
काय बिलकुल काय संबंध नाही. विविध क्षेत्रातले तरुण आहेत ज्यांचा काही राजकारणाशी संबंध नाही किंवा ज्यांना काहीच राजकीय पार्श्वभूमी नाही, अशीच आम्ही संघटित करतो.
सर्वप्रथम मला ह्या ठिकाणी आनंद वाटत आहे की युवकांनी युवकांच्या हितासाठी युवकांसाठी चालू केलेली ही चळवळ आहे आणि तेरणा युथ फाउंडेशनच्या माध्यमातून आज ह्या ठिकाणी स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी, युवा पिढी घडवण्यासाठी, व्यसनमुक्त युवा पिढी, खेळाडू युवा पिढी, बलवान युवा पिढी, संवेदनशील युवा पिढी देशभक्त युवा पिढी ह्या ठिकाणी घडवण्यासाठी अशी चळवळ उभी केलेली आहे मेघदादा पाटील साहेबांनी.
थोडस पाठीमागे सारखा, पाठीमागे सारखा. येणार नाही इकडे इकडे तुम्ही इकडे बाजूला सरका.
त्यांना ह्या ठिकाणी मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी कायम राहो आणि आपल्या देशातील, समाजातील, tuljapur तालुक्यातील युवा पिढी ही सजग, समृद्ध आणि स्वतःच्या पायावर स्वावलंबी बनेल आणि बलवान बनेल आणि देशहितासाठी आपलं प्राणोत्थानाने ह्या ठिकाणी ते काम करेल, एवढी मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि मेघदादांना वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
तुम्ही तुम्ही पाठीमागे साईडला जाऊ द्या. असं या.
तेरणा युथ फाउंडेशनला शुभेच्छा देतो. धन्यवाद.